नमस्कार मंडळी, तर आज आपण एकदम मस्त असा केक बनवणार आहोत. एकदम घरच्या साहित्यामध्येच, आम्ही कमी साहित्यामध्ये, तर खूप छान होतो हा केक. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना हा केक तरी तुम्हाला परफेक्टच जमणार आहे. खूपच सोपा आहे, कोणीसुद्धा बनवू शकता हा केक. तर अशा प्रकारे तुम्ही हा केक बनवून मुलांना, घरच्यांना खुश करू शकता. तर बघू शकता किती छान झालेला आहे. आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि ए-, अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. गरम दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे मिश्रण. आणि, अ, एक वाटी म्हणजे एक वाटी दूध घेतलं तर एकच वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे आणि तो या बॅटरमध्ये टाकायचा आहे. छान असं मिक्स करायचं आहे याला, जेणेकरून यातल्या सगळ्या गाठी, अ, हे होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. तर आता हे बॅटर आपल्याला दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकून. दहा मिनिटानंतर बघू शकता किती छान आपलं बॅटर तयार आहे. रवा छान फुगलेला आहे, फुललेला आहे. तर बघू शकता मस्त असं तयार झालेलं आहे बॅटर. हे बघा किती छान मस्त झालेलं आहे. तर आता मी यामध्ये एक चमचा वेलची पावडर, तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स असेल तर ते सुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे तर मी विलायची पावडरच टाकलेली आहे. आणि अर्धा चमचा यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. तर इनो अर्धा चमचा टाकायचा आहे, यापेक्षा जास्त पूर्ण पॅकेट टाकू नका. तर हे, अ, टाकल्याच्या नंतर मी छान याला मिक्स करून घेते. आणि एक डबा घेतलेला आहे कुकरचा, तर तो त्याला मी तेल लावून घेतलेला आहे आणि छान असं त्याला मैदा लावून घेतला. तर तो मैदा सगळीकडून लावून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा मैदा आहे आपल्याला तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे एका प्लेटमध्ये. तर बघू शकता इथं सगळीकडून लावून असा एक्स्ट्राचा मैदा मी काढून टाकलेला आहे. आणि या भांड्यामध्ये आप-, आपल्याला ते बॅटर सगळं टाकून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे मी केक, तुम्ही पण करूनच बघा, खूपच मस्त होतो. तर यामध्ये मी आता ही चेरी आहे माझ्याकडं, तर तिला मी थोडासा मैदा लावून घेणार आहे, जेणेकरून ती चेरी अशी वरतीच राहील केकच्या, म्हणजे खाली जाणार नाही. तर ही चेरी सगळीकडून अशी टाकून घेते. अ, चेरीऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता हे सगळं टाकू शकता. तर मी यावरती टाकून घेतलेलं आहे. आणि, अ, बाजूला मी कुकर गरम करून घेतलेला आहे दहा मिनटं आधी. तर बघू शकता या, याला हे बॅटर आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे. कुकरच्या झाकणाचं रिंग आणि शिट्टी काढायची आहे. अ, गॅस मीडियमच करायचा आहे.
गॅस मीडियम करायचा आणि याला छान आपल्याला तीस मिनटं होऊ द्यायचं आहे कमी गॅस, कमी किंवा मीडियमवरती. तर तीस मिनटाच्या नंतर याला मी काढून घेतलं, थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता अशा प्रकारे याला टॅप टॅप करून सगळं काढून घेणार आहे मी केक. तर बघू शकता इथे मस्त असा केक काढून घेतलेला आहे. खूपच मस्त केक झालेला आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहे, खूप छान झालेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.